sayali arjunला उठवत असते की उठा ना हो arjun सर, उठा ना, मी तुमच्याशिवाय कसं जगेन, उठा की. पण त्याला शुद्ध नसते, तो बेशुद्ध झालेला असतो. sayali खूप प्रयत्न करत असते arjunला उठवायचा, पण arjun तो काही उठत नाही. ती सगळ्या गोष्टी धडाधड बोलत असते की तुमच्याशिवाय मी कसं जगू शकेन आणि तुम्ही हे असं का केलं, तुम्हाला माझी काळजी नाही का? सारखं हेच चालू असतं, पण arjun काहीच प्रतिकार देत नाही आहे. हे बघून sayali एकदमच खच्च होते आणि तिथे मधुभाऊ तिला घ्यायला जात असतात. तेवढ्यातच कुसुमताई मधुभाऊंना अडवते आणि म्हणते आता नवरा बायकोंना एकत्र राहून दे, कोणीही त्यांच्यामध्ये जाऊ नये म्हणून. तरीही काही मधुभाऊंना काहीही अजून कळत नाही, आपली मुलगी एवढं बोलतीये, एवढं करतीये तरी. ते कुसुमताईंनी फोन केलेला असतो तो चैतन्याला, कारण चैतन्य पण तिकडे येतो आणि arjunची ही हालत बघून एकदम डचकतो. तो म्हणतो हे कोणी केलं, काय झालं arjunला म्हणून. इथे तो बघतोय की sayali त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, पण arjun काही उठत नाही. या लोकांनी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायच्याऐवजी तिकडेच खालती झोपवलं आहे आणि तिकडेच खालती sayali arjun सर उठा ना, arjun सर उठा ना चाललं आहे. काय माहिती हे लोकांच्या डोक्यात काय चालतं. इथे दुसरीकडे सुभेदारांच्या घरी रविराज म्हणतो की नाही, मला हे लग्न मान्य नाही आहे. तेव्हा इथे प्रताप म्हणतो की त्या मुलीनी arjunला फसवलं आहे, त्या व्यतिरिक्त arjun तर तुला माहिती आहे ना किती चांगला जावई होऊ शकतो. तेव्हा रविराज बरोबर उत्तर देतात, म्हणतो नाही, आणि सगळेच डचकतात. बरोबर आहे, ती मुलगीच चुकीची कशी असू शकते, तुमचा मुलगा कधी काही चुकत नाही का? इकडे sayali arjunला सांगते शेवटी की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मी तुमच्याशिवाय जगू नाही शकत म्हणून. इथे हे ऐकल्यावर arjunची बोटं हलायला लागतात, जणू तो त्याच गोष्टीसाठी वाट बघत असतो की बाबा तू बोल आणि मग मी उठेन, नाही तर मी उठणार नाही. इथे ती बोलते की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मी तुमच्याशिवाय जगू नाही शकत, उठा ना, मला तुमच्याबरोबरच राहायचं आहे, तुमच्याबरोबरच आयुष्य घालवायचं आहे. इथे कल्पना, पूर्णा आजी आणि प्रताप रविराजला समजवत असतात की arjun वाईट नाही आहे, त्यांनी ते कॉन्ट्रॅक्टचं लग्न केलं होतं म्हणून, नाहीतर तो चांगला आहे, त्या मुलीने त्याला फसवलं होतं म्हणून. इकडे रविराज म्हणतो नाही म्हणून, मी अशा आगीत माझ्या मुलीला ढकलू नाही शकत. इकडे प्रिया म्हणजेच तन्वी मनातल्या मनात बोलत असते, अरे मूर्खा, मला इथे लग्न करायचे, तू का आडकाठी करतोयस? तिचं असं मधल्यामध्ये चालू असतं. अस्मिता पण म्हणते काका पण तुम्ही असं का करतायत, त्यांना लग्न करून दे ना. इथे प्रताप अस्मिताला म्हणतो तू गप्प बस, मोठ्यांमध्ये बोलू नकोस. इथे sayलीचे शब्द ऐकल्यावर की माझं तुमच्यावर प्रेम आहे, एकदमच arjun शुद्धीत येतो. चांगलं आहे, डॉक्टरची पण गरज नाही. आणि तिच्याकडे बघून म्हणतो खरंच? ती म्हणते हो.
इकडे प्रतिमा पण कल्पना, पूर्णा आजी आणि प्रतापला म्हणते की sayali आणि अर्जुनचं तर एकमेकांवर प्रेम आहे ना, त्या दोघांच्या डोळ्यात दिसतं. आणि sayali जेव्हा पण मला भेटली आणि बोलली आहे अर्जुनबद्दल, तिचा चेहरा खूप खुललेला होता आणि त्यावरनं कळतं की त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. इथे अस्मिता म्हणते की नाही, ते खोटं होतं, पण ती म्हणते लग्न तर खरं होतं ना. तेव्हा रविराज पण म्हणतात हो बरोबर आहे, कॉन्ट्रॅक्टचा का होईना पण ते लग्न केलेलं त्यांनी देवा ब्राह्मणाच्या साक्षीने. इथे sayali अर्जुनला उठवते आणि त्याला बसवते आणि इथे arjun म्हणतो परत एकदा म्हण ना. तेव्हा ती म्हणते माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मला तुमच्याबरोबरच आयुष्य घालवायचं आहे शेवटच्या श्वासापर्यंत. तेव्हा arjun आपला हात तिच्या तोंडावर ठेवून ती गोष्ट दाबतो, म्हणतो असं बोलू नकोस म्हणून. आणि ह्या सगळ्या गोष्टी मधुभाऊ बघत असतात आणि त्यांना राग येत असतो. अजूनही त्यांना का दिसत नाही आहे, का कळत नाही आहे की त्या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे. ते तरी हट्टालाच पेटलेत. हे तेच मधुभाऊ आहेत ना जे एवढं नम्र, एवढं चांगले माणूस होते की कोणालाही हर्ट करायचे नाही, पण आता तर एकदम विलन बनलेत, सुभेदार फॅमिलीसारखेच. इकडे arjun तिला म्हणतो I love you म्हण म्हणून, ती म्हणते. इथे सगळ्या चाळीसमोर त्यांचं प्रेम उतू चाललेलं असतं, सगळ्यांनाच दाखवत असतात आम्ही किती एकमेकांवर प्रेम करतोय. एकमेकांना मिठी मारतात आणि खूप खुश होतात आणि रडतही असतात. इथे चैतन्य, कुसुमताई हे सगळे बघत असतात आणि आनंदात असतात आणि मधुभाऊ ते रागात असतात. त्यांना काही या गोष्टी पटत नाहीत. त्यांना अजूनही वाटतं की sayali आणि अर्जुनने वेगळं व्हावं आणि arjun हा चांगला मुलगा नाही आहे म्हणून. इकडे मधुभाऊ आत निघून जातात. मधुभाऊ घरी बसलेले असतात, तेवढ्यातच त्यांना आवाज येतो sayali, arjun, चैतन्य आणि कुसुमचा. sayali म्हणत असते हळूहळू, हळू चाला, हळू चाला. ते दरवाजाच्या इकडे येऊन बघतात तर sayali अर्जुनला घेऊन आतमध्ये येत असते. तेव्हा मधुभाऊ सायलीला म्हणतात हा आतमध्ये आला नाही पाहिजे. तेव्हा sayali पण कणखरपणे उभी राहते आणि म्हणते नाही, मी यांना औषध पाणी केल्याशिवाय इथून जाऊ देणार नाही. हे ऐकून मधुभाऊंना राग येतो आणि ते तिथून निघून जातात बाहेर. इथे arjun थांबवत असतो पण sayali म्हणते जाऊ दे म्हणून. sayali अर्जुनला घेऊन आतमध्ये येते आणि त्याला कॉटवर बसवते. कुसुमताई औषध काढत असते तेव्हा arjun सायलीला म्हणतो तुम्ही जा आणि मधुभाऊंना घेऊन या, ते रागवले असतील. तेव्हा ती म्हणते असू दे, काही हरकत नाही. कुसुमताई म्हणते की ते देवळातच जातील ना तर पाऱ्यावर बसतील, त्यांचा राग आला ना त्यांना की ते असंच करतात, तुम्ही काळजी नका करू म्हणून sayali म्हणते. आणि इथे arjun म्हणतो मोठ्यांना आपण असं हर्ट केलेलं चांगलं नाही म्हणून, ते आपल्यावर रागवत नाहीत. आणि तो मधुभाऊंची स्तुती करत असतो आणि हे ऐकून सायलीला खूप बरं वाटत असते आणि ती कुसुमताईकडे पण हसत हसत बघते.